बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे दलित तरुण रोशन पैठणकर याची अपहरण करून त्याला काँग्रेस नगर परिषद मैदानात नेऊन बेदम मारहाण करण्यात आली. एवढ्यावरच हे जातीयवादी सैतान थांबले नाहीत, तर त्याचा धर्म विचारून त्याला विवस्त्र केले, त्याचा व्हिडिओ काढून तो प्रसारित सुद्धा केला. या दलित तरुणावर जीवघेणा हल्ला केला. या प्रकरणाची सखोल चौकशी करून आरोपीवर मकोका लावा अशी मागणी करण्यात आली. अशी मागणी मेहकरातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी केली आहे. या संदर्भात दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिकेसमोरील मेहकर बुलढाणा रोडवर भीमसैनिकांनी रस्त्यावर येऊन जोरदार निदर्शने केली व काही काळ रस्ता रोखून धरला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधानाचा विजय असो, रोहन पैठणकर यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना या जातीवाद्यांवर मकोका कायद्याअंतर्गत कठोर कारवाई झालीच पाहिजे. झेंडा प्रकरणातील वेणी सुलतानपूर येथील बौद्ध बांधवावरील गुन्हे तात्काळ मागे घेतलेच पाहिजे, अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे रोहन पैठणकर याला न्याय मिळालाच पाहिजे. अरे रोहन पैठणकर याला न्याय मिळालाच पाहिजे.
अंतर्गत कठोर कारवाई करून त्यांना त्वरित अटक करण्याबाबत अर्जदार मेहकर लोणार तालुक्यातील समस्त आंबेडकरी चळवळीचे पक्ष, संघटना, नेते व कार्यकर्ते. महोदय, दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता खामगाव येथील दलित तरुण रोहन पैठणकर या जातीवादी समाजकंटकाने चौकातून उचलून नेऊन त्याचे अपहरण केले. एका बाजारात आणून त्याला अमानुष मारहाण केली. त्याच्या धर्माची व जातीची विचार करून विचारपूस करून त्याला विवस्त्र केले. तसेच त्याचा व्हिडिओ काढून व्हिडिओ प्रसारित केला. ही घटना राज्याच्या पुरोगामित्वाला काळीमा फासणारी व कलंकित करणारी आहे. या घटनेचा मेहकर लोणार तालुक्यातील आंबेडकरी पक्ष संघटना यांच्याद्वारे आम्ही तीव्र निषेध करत आहोत. रोहन पैठणकर गाय चोरच गाय चोरीचा संशय घेऊन त्याला बेधाम मारहाण केली व जातीवादक शिवीगाळ केली. वास्तविक ही बाब पोलिसाच्या अखत्यारीतील असून सुद्धा या गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांनी बिना अधिकाराने कायदा आपल्या हातात घेतला व त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. दलितावरील अन्याय अत्याचार करणाऱ्या प्रवृत्तींना ठेचून काढून या प्रकरणातील सर्व आरोपी विरुद्ध मकोका कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील वेणी सुलतानपूर येथील पुतळ्याच्या व झेंड्याच्या जागेचा प्रश्न प्रशासनाने संयमाने सोडवावा. तसेच या दोन्ही प्रकरणातील दलितावर दाखल केलेले गुन्हे शासनाने तात्काळ मागे घ्यावेत करिता निवेदन सादर करीत आहोत.